महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. इर्टिगा कार मासिक भाड्यानं देण्यासाठी तरुणानं टेलिग्रामवर जाहिरात टाकली. त्याला एकानं प्रतिसाद देऊन महिना बावन्न हजार रुपये भाडे ठरवले. करार केला, गाडी घेऊन गेला, तो परत आला नाही. त्यामुळे तरुणाला भाडेच नाही तर दहा लाख रुपयांची गाडीही गमवावी लागली आहे. याबाबत औंध येथे राहणाऱ्या एका चोवीस वर्षाच्या तरुणानं चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी मयूर जाधव याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार पंचवीस सप्टेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांना त्यांची दहा लाखांची इर्टिगा गाडी मासिक भाड्यानं द्यायची होती. त्यांनी तशी जाहिरात टेलिग्रामवर केली. मयूर जाधव यांना भाड्यानं गाडी घेण्याची तयारी दर्शवली. गाडीचे मासिक भाडे बावन्न हजार रुपये ठरले. तसा करार करण्यात आला. पंचवीस सप्टेंबर रोजी तो गाडी घेऊन गेला. त्यानंतर तीस ऑक्टोबर रोजी त्यांना पंचवीस हजार रुपये फिर्यादी यांना पाठवले. तेव्हा त्यांनी मयूरला फोन करून तीन महिन्यांचे एक लाख एकतीस हजार रुपये मागितले. तेव्हा त्यांना मी अहमदाबाद येथे चाललो आहे, तुमची गाडी माझ्याकडे थांबून असून मी तुम्हाला पैसे देतो असं सांगितलं. फिर्यादी यांनी पैसे द्या नाहीतर गाडी मला परत करा असं सांगितलं. तेव्हा तुम्ही अहमदाबाद येथे या, तुमची गाडी आणि पैसे माझ्याकडून घेऊन जा असं सांगितलं. त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबरला त्याचा मोबाईल बंद लागत असल्यानं शेवटी त्यांनी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक चौगुले तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.